आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यातील बागलाणच्या पश्चीम पट्ट्यात साल्हेर किल्ला पर्यटनाला मिळणार नवी झळाळी. आमदार बोरसे यांच्या प्रयत्नांना यश. साल्हेर विकासावर ग्रामस्थ आनंदित. आता आमच्या गावाला नवी ओळख मिळेल असा आशावाद येथील ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. याबाबत सतत प्रयत्न करणारे आमदार दिलीप बोरसे यांच्या प्रयत्नातून हा निधी उपलब्ध झालाय. युनेस्को जागतिक वारसा साल्हेर किल्ल्याच्या पर्यटन विकासासाठी राज्य शासनाने पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याच्या निर्णयाचे स्थानिक ग्रामीण जनतेने जोरदार स्वागत केले. या निर्णयामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि बेरोजगारीवर मात करता येईल असा विश्वास परिसरातील ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. आनंद आणि आशावाद. विकास निधी मंजूर झाल्यामुळे साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये उत्सवासारखे वातावरण आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या प्रमुख प्रतिक्रिया पुढीलप्रमाणे. अधिकृत मार्गदर्शकांचे मत. आतापर्यंत किल्ला बघायला येणाऱ्यांची संख्या वाढत होती, पण सोयीसुविधा नसल्याने पर्यटकांची गैरसोय होत होती. नमो पर्यटन केंद्रामुळे माहिती आणि सुरक्षितता वाढेल. यामुळे आम्हाला अधिकृत गाईड म्हणून काम मिळण्याची संधी मिळेल, असे निकवेल गावातील माजी पंचायत समिती सदस्य भास्कर भाऊ बच्छाव आणि साल्हेरचे स्थानिक युवक सुखलाल शिंदे, योगेश पवार, कौतिक शिंदे, रवींद्र शिंदे, संदीप देशमुख, हिरामण भोये, मधुकर भोये, अशोक शिंदे व गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक यांनी सांगितले. स्वच्छतागृहे, पाण्याची सोय आणि विश्रांती कक्ष होणार असल्याने महिला पर्यटकांची संख्या वाढेल. यामुळे आम्ही स्थानिक खाद्यपदार्थ आणि हातमागाच्या वस्तू विक्रीसाठी स्टॉल्स लावू शकतो. त्यामुळे महिला बचत गटांना हक्काचे उत्पन्न मिळेल, अशी भावना सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी व्यक्त केली. ग्रामस्थ म्हणाले, आमच्या गावातील अनेक तरुण नोकरीसाठी शहरांकडे वळत होते. आता हॉटेल, होमस्टे आणि वाहतूक सुविधांमध्ये वाढ होईल, ज्यामुळे गावातच रोजगारांच्या संधी उपलब्ध होतील. हा निधी म्हणजे साल्हेर परिसरासाठी नव्या पर्वाची सुरुवात आहे, असे साल्हेर परिसरातील नागरिकांनी प्रतिक्रिया दिली. विकास कामावर भर देण्याची मागणी. ग्रामस्थांनी निधी मंजुरीबद्दल शासनाचे आभार मानले असले तरी विकास कामे लवकर आणि उच्च गुणवत्तेची व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पाच कोटी मंजूर झाले असले तरी हा किल्ला खूप मोठा आहे. हा निधी टप्प्याटप्प्याने योग्य ठिकाणी वापरला जावा आणि किल्ल्याच्या ऐतिहासिक वास्तूला धक्का न लावता विकास व्हावा अशी आमची मागणी आहे, असे किल्ल्याच्या संवर्धनासाठी काम करणाऱ्या एका दुर्गप्रेमी संस्थेच्या सदस्याने सांगितले. एकंदरीत राज्य शासनाच्या निर्णयामुळे साल्हेर परिसरातील ग्रामीण भागात उत्सुकता आणि सकारात्मकता दिसून येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.